आपण पाहत आहात दिग्रस डिजिटल लाईव्ह, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल.
नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा, दिग्रस डिजिटल लाईव्हमध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आज महाराष्ट्राचा पशुसंवर्धन स्थापना दिवस आहे आणि पशुसंवर्धन दिवस म्हणून साजरा केला जातो 20 मे. दिग्रसमध्ये एक आगळावेगळा असा प्रकार इथे पाहायला मिळालेला आहे की दिग्रसच्या जवळ असलेलं एक शिवापूर एक भाग आहे, परिसर आहे, त्या ठिकाणी असलेले शेतकरी निलेश तोडासाम यांच्या बैल त्यांनी दाखवण्यासाठी पशुसंवर्धन विभागाच्या चिकित्सालयामध्ये आणलं होतं दिग्रसच्या. त्या ठिकाणी एक नवीन प्रकार तिथं पाहायला मिळालेला आहे की चक्क दूध बैल जे आहे हे चक्क दूध देताना या ठिकाणी डॉक्टरांना देखील आढळून आलेलं आहे. डॉक्टरांचं असं म्हणणं आहे की त्याचं काही म्हणजे थेट असं कारण जे आहे सध्या तरी अस्पष्ट आहे, परंतु हार्मोनल डिसबॅलन्समुळं असं झाल्याचं त्यांच्या वतीने सांगण्यात येत आहे. वाटलं केव्हापासून जाणवलं तुम्हाला?
आता ते आम्हाला वाटलं होतं की बा काही लागलं असेल बा, ते सुजन आली म्हणून दवाखान्यात आणलं.
हो.
दवाखान्यातून आणल्यावर मग त्याला पाळलं, तर पाळल्यावर ते असं लक्षात आलं की बा चारी थानातून दूध निघायला लागलं.
हो. या प्रकारामुळे एक वेगळ्याच विषयाला वळण मिळालेलं आहे, कारण की ज्याप्रमाणे मानवाला एक हार्मोनल डिसबॅलन्सचा सामना करावा लागतो आहे, आता पशुमध्येही प्राण्यांमध्येही तो एक विषय पाहायला समोर येत आहे. निश्चितच हा एक संशोधनाचाही भाग असू शकतो. याच्यानंतर हे काय कारणामुळं झालेलं आहे हे पुढेच आपल्याला माहीत पडेल.